नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या चॅनलवरती बोलतोय. मित्र हो, गेल्या 8-10 दिवसापूर्वी एक भीती मी व्यक्त केली होती की जरांगे पाटलांचं जे प्रचंड मोठं आंदोलन म्हणून लाख 2 लाख वगैरे वगैरे प्रचंड मोठी संख्या मोर्चानं मुंबईच्या वेशीवर धडकली आणि मग गडबडीनं सरकारनं काही तो मसुदा दिला जो अध्यादेश काढायचा आहे त्याचा, आणि तो अध्यादेश बहुतांशी मंजूर होईल. मग ते आता पुन्हा आजपासून 10 तारखेपासून ते उपोषण करणार, पुन्हा आंदोलन, पुन्हा काहीतरी सुरू होईल. आणि मग याला नेमका प्रश्न समजून घेणं, त्याची साधक बाधक चर्चा विधानसभेमध्ये एखाद्या बिलाच्या रूपानं तिथं निघणं, त्याचे इकडचे तिकडचे सगळे पैलू विचारात घेणं आणि मग तो कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं हे संविधानानं दिलेल्या आपल्याला व्यवस्था आहे आणि त्याची ती प्रक्रिया असते. ती एकदम नाहीशी होऊन अलीकडच्या काळामध्ये जी आंदोलनं जोरात सुरू झाली आणि ती आंदोलनं सुरू झाली की सरकार नमतंय असं बऱ्याच ठिकाणी दिसून आलं आणि हे लोकशाहीच्या दृष्टीनं काही धोकादायक येईल की काय अशा मला भीतीदायक संशय यायला लागला, म्हणून मी तो व्यक्त केला होता. आत्ता त्या हल्द्वानी म्हणून जे गाव आहे उत्तर प्रदेशमध्ये, उत्तराखंडमध्ये, तर तिथं अचानक एकदम दंगल उद्भवली आणि जो धुडगूस सुरू झाला की झुंडीनं लोकांनी पोलिसांच्यावरच दगडफेक केली, पोलिसांना चारी गल्ल्या बंद करून एकटाकी दगडफेकीनं जखमी केलं. 100भर पोलीस, त्यात बऱ्याचशा महिला पोलीस ह्या जखमी झाल्या, दवाखान्यात आहेत. हे दगड एकदम आले कुठून? ज्ञानवापीला म्हणे ते निर्णय दिला कोर्टानं आणि त्याच्यावरती हे कोण मौलाना रजा कोण आहेत ते काहीतरी बेहाय बडबडले, भडकाऊ विधानं केली त्यांनी आणि ती झाल्यानंतर केवळ अर्ध्या पाऊण तासात त्यांनी आवाहन केलं आणि लोक जमले. जमले म्हणजे हजारो लोक जमले आणि एकदम दगडफेक सुरू झाली. पोलीस बघितलं नाही, कायदा बघितला नाही, काही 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 नाही. तो राग होता म्हणे. प्रत्यक्षात तात्कालिक कारण जे घडलं ते सरकारी जमिनीवरती काही अतिक्रमण झालेलं होतं आणि तिथं एखादी मशीद किंवा प्रार्थनास्थळ उभं करायचं असा त्या मुसलमान लोकांचा प्रयत्न होता. त्याला परवानगी नाही, काही नाही, काही नाही. आणि मग ते उद्ध्वस्त करण्यासाठी सरकारी नियमाच्या बाहेर विनापरवाना ते उभं राहते म्हटल्यानंतर या सरकारनं त्यांना नोटीस दिली 2-3 दिवसाची, ते ताबडतोब तुम्ही ते खाली करा वगैरे. ते ऐकलं नाही, मग बुलडोजर आले आणि सरकारनं ते पाडण्याचा निर्णय घेतला.
आता हे सगळं सरकारी कामकाज, प्रक्रिया, कोर्ट, कोर्टाचा निर्णय हे काहीही न जुमानता एकदम झुंडीनं आले आणि पोलिसांच्यावर दगडफेक, पेट्रोल बॉम्ब, असं म्हणजे जवळजवळ युद्ध म्हणतो अशा स्वरूपामध्ये भर गावामध्ये सुरू झाल्यानंतर सरकारनं नमतं घ्यायचं का अधिक आक्रमक व्हायचं? अधिक आक्रमक झालं तर काही अवघड नाही, म्हणजे पाकिस्तानसारख्या किंवा एखाद्या परराष्ट्रासारख्या शत्रू सैन्याला सुद्धा आपल्या लोकांनी खडे चारलेले आहेत. मग तिथं सैन्य उतरवायचं का, तिथं लष्कराच्या ताब्यात द्यायचं का, दिसताक्षणी गोळी घाला असे आदेश दिलेत मुख्यमंत्र्यांनी, ते प्रत्यक्षात आले तर काय होईल? हीच शिक्षा आणि हीच पद्धत जर सुरू झाली तर लोकशाहीला काय अर्थ आहे? म्हणजे कोर्टालाही मानणार नाही, कोर्टाचा आदेश जुमानणार नाही, सरकारी जागेवर अतिक्रमण केलं तरी आमचं ते धार्मिक बाबतीत ते ढवळाढवळ तुम्ही करणार, असला कसला धर्म आणि ही कसली धर्मनिरपेक्षता? हे झुंडीचं राजकारण अचानकच सुरू झालं. तसंच बरोबर ते निखिल वागळेंच्या बाबतीत काल परवा झालं. कशासाठी ते निखिल वागळे काहीतरी बडबडतात आणि ते काय त्यांची भाषाही काय विक्षिप्तच आहे सगळी, ते तर कुणी ऐकावी ना ऐकावी. परवा आपल्या सरकारनं लालकृष्ण आडवाणींना भारतरत्न दिलं आणि त्याच्याबद्दल बऱ्याच लोकांनी समाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर इतरही काही लोकांना म्हणजे नरसिंहरावांना, PV नरसिंहरावांना दिलं किंवा चौधरी चरणसिंगना दिलं, भले त्यात काही राजकारणही असेल, भले आपुलकी असेल, भले आणि काय असेल, असू दे, त्यांची कामगिरी कमी का जास्त असा विषय नाही आहे. त्यांनी निर्णय घेतला आणि भारतरत्न दिलं, हा सरकारचा निर्णय असतो. ज्या वेळेला आत्तापर्यंतचे भारतरत्नाचे बघितले लोक तर ती महाप्रचंडच होती, पण तरी सुद्धा NT Rama Rao हेही भारतरत्न झाले, याच्यामध्ये राजकारण नव्हतं का? होऊ शकतं ना, कोणी काय त्याच्यामध्ये मतभेद असू शकतील, माझाही मतभेद असेल की बाबा यांना द्यावं का नाही, उद्या मी म्हणेन मला सुद्धा द्यावं, काय म्हणायला काय जाते हो? माझी पात्रता काय, माझी डोक अक्कल किती, माझं काम किती, हा काही विचार नको का? ठीक आहे, त्यांना जे वाटलं अधिकांश लोकांना, म्हणजे माझे आणि चौधरी चरणसिंग किंवा PV Narasimha Rao अशी तुलना करणं हा आचरटपणा हे मला दिसतंय, परंतु आडवाणींच्या बाबतीत किंवा PV नरसिंहरावांच्या बाबतीत किंवा ते शेतीतज्ञ स्वामीनाथन यांच्या बाबतीत असं काही तुम्ही म्हणू शकता का? पण तेही ते निखिल वागळे म्हणून गेले की काही चोरांनी त्यांच्या चोरांनाच दुसऱ्या चोराला एक सन्मान केला. आता असं जर तुम्ही देशाच्या सर्वोच्च नेत्यांविषयी कुठला तरी कोणतरी एक पत्रकार याला काय लगेच हात गगनाला पोचले का काय, त्यांनी लगेच त्याचं मूल्यमापन असं चोरानी चोराला केलेला सन्मान असं बडबडावं. आता त्याचा राग किती व्यक्त करायचा ह्यालाही आपल्याकडे काही संविधानानं बंधनं घातलेली आहेत की त्याच्यामध्ये आबरू नुकसानीचा दावा होऊ शकतो, काहीतरी भडकाऊ भाषण केलं म्हणून त्याला अटक होऊ शकते किंवा पोलीस केस होऊ शकते, FIR दाखल होऊ शकतो, सगळं सगळं आपल्याकडे दिलेलं आहे. आणि ते केलं की ह्यांनी पुन्हा ओरडायचं की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आलेली आहे आणि आज इथं व्यक्त होऊ दिलं जात नाही, आणीबाणी सदृश परिस्थिती आहे वगैरे वगैरे. म्हणजे हे सगळं तुम्ही बोलताय प्रत्यक्ष आणि पुन्हा म्हणताय मतं व्यक्त करायला बंदी आहे म्हणून. मग मतं तर व्यक्त करताय की तुम्ही, मग बंदी कुठं आहे?
पण तरी हे असं आरडाओरडा करायचा आणि मग त्याची दुसरी बाजू की लगेच ते कोण भाजपवाले आले, कोण आणि कोण आले, त्यांनी लगेच काचा फोडल्या, गाडी फोडली, त्याला अडवलं, मारलं, मग लगेच यांनी कांगावा करायचा, मी मरणातून सुटलो. काय सगळं म्हणजे हे प्रकरण आहे ना, हे झुंडशाहीकडे जे चाललेलं आहे ते मात्र महाभयानक आहे. याच्यात कुठं लोकशाहीचा कुठं संबंध येतो? लोकांचा विचारच कुठं नाहीये. माझं हे खरं सगळ्या लोकांनी ऐकावं, ते कोण रजा कोण ते काय, त्यांना जर थेट प्रश्न विचारला, त्या पत्रकार त्या बाई कोण आहेत ना, रुबिका लियाकत, त्याही मुस्लिम धर्मीयच आहेत, पण विचारानं त्या बाई केवढ्या वरच्या आहेत, काही मुस्लिम स्कॉलर्स आहेत त्याच्यामध्ये, किंवा आरिफ मोहम्मद खान यांच्यासारखे विद्वान आहेत, त्यांनी कुराणी तोंडपाठ केलेला आहे, त्यांनी वेदवाङ्मय वाचलेलं आहे, उपनिषदांचे दाखले ते देऊ शकतात. कितीतरी आपल्याकडची माणसं, ते सुधांशू त्रिवेदी कोण आहेत, ते कुराणमधले धडाधड आयते म्हणून दाखवतात आणि त्याचा अर्थ सांगतात. असा दोन्ही बाजूचा, दोन्ही धर्मांचा, दोन्ही धर्मग्रंथांचा आमूलाग्र विचार केलेले आणि अभ्यास केलेले लोक आपल्याकडे कितीतरी आहेत. त्यांची मतं खरी का हे कोणीतरी उगाच झुंडीला भडकावणारे आणि लगेच दगडफेक करणारे हे लोक बरोबर? घटनेच्या सगळं हे बाहेर त्यांना जर प्रश्न विचारला की संविधान की धर्म, तुमचा धार्मिक कायदा शरीयत कायदा मानायचा की संविधानाचा कायदा मानायचा? तुम्ही जर शरीयतचा मानणार असेल तर संविधानाला काही अर्थच नाही, मग संविधान तुम्ही मानत नाहीये. मग ह्या देशाचं संविधान जे लोक मानत नाहीयेत त्यांना इकडच्या लोकांनी काही अतिरेकी एखादं विधान केलं की तुम्हाला नसेल मानायचं हे संविधान तर गेट आउट असं म्हटलं तर चूक कुणाची, यांची का त्यांची? हे भडकाऊ भाषण करणारे लोक आहेत, यांनाही तितक्याच कठोरपणानं ताळ्यावर आणणारे हे मुख्यमंत्री आणि कायदा आता राबवण्याची वेळ आली. आता जर त्यांच्या विरोधात काही जबरदस्त कारवाई झाली, म्हणजे ते दंगल करणाऱ्या लोकांना ताबडतोब दिसता क्षणी गोळी घाला किंवा अटक करा किंवा तुरुंगात टाका वगैरे वगैरे केलं की इकडच्या लोकांनी अगदी ते मानवतेचे कड आणायचे आणि मग काय, अहो ते पोलीस अधिकाऱ्यांना आणि महिला पोलिसांना दगडं फेकून तुम्ही मारलं, त्या बिचाऱ्या म्हणतायत की हेल्मेट आणि आमच्याकडं काही संरक्षक होतं अंगावर कवच म्हणून आम्ही वाचलो, नाही तर आम्ही काय जिवंत परत येऊ शकलो नसतो. ह्यांची माजल इथपर्यंत जाती आणि त्यांच्यावर काही ॲक्शन घेतली, त्यांच्यावर काही कठोर कारवाई केली, कृती केली की यांना लगेच ते मानवतेचे उमाळे यायला लागतात. असं कसं चालेल? संविधानाचं संरक्षण म्हणजे असं असतं काय? एरवी संविधान बचाव म्हणून कुठेतरी मोर्चे काढायचे, त्या गांधीजींच्या पायाशी उपोषणं करत बसायची आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली म्हणायचं आणि हे असलं काहीतरी उद्योग करत बसायचे. अरे ठामपणानं उभे राहा आणि म्हणा ना बाबा इथं संविधानाचा कायदा चालेल, इथं शर्यत आणि अमुक तमुक तुमच्या रजा कोण आहेत ते त्यांच्या महत्वाला, त्यांच्या म्हणण्याला काही महत्व नाही. इथं त्या मशिदीचा किंवा देवालयाचा, काशीच्या, मथुरेच्या किंवा राम मंदिराच्या ह्या सगळे कायद्याप्रमाणे चाललेलं आहे.
राम मंदिर बाबरी पाडली त्याच्या दुसऱ्या दिवशी पायाभरणी होऊन राम मंदिर उभं करायला सुरुवात केलेली असती ना, तर हा प्रश्न आला असता. या लोकांनी कोर्टात केस गेली, कोर्टानं ते मान्य केलं. इथंही ज्ञानवापीच्या बाबतीत तेच घडतंय. हायकोर्टामध्ये केस आहे, कोर्ट निर्णय देते, त्याप्रमाणे ते सगळं चाललंय. आता हे कोर्टही यांनी मॅनेज केली, म्हणजे यांचा कोर्टावर विश्वास नाही, सरकारवर विश्वास नाही, संविधानावर विश्वास नाही, हे म्हणतील ते खरं, असं कसं चालेल? ही झुंडशाही मला असं वाटतंय की हे फार महागात पडणार आहे आपल्याला. आणि हे पडायचं नसेल तर कठोर कारवाई करण्याशिवाय गत्यंतर नाही. एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे भडकवणारे जे लोक आहेत, मग ते कोण नितीन वागळे असू देत, नाही तर ते कोण रजा असू देत, नाही तर आणि कोण असू देत, हे विनाकारण लोकांना उचकवायचं जे काम आहे ते करणारे लोक आहेत ना, त्यांना हेही कळलं पाहिजे की त्यांच्या विरोधात जनमत जास्त आहे, निवडणुकीनंच ते ठरणार आहे कुणाच्या बाजूला आहे ते. तुम्ही उभे राहा, तुम्ही सरकारमध्ये जा, तुम्ही तुमचा कायदा राबवा आणि काय मग या लोकांना फासावर द्यायचं ते द्या, पण तुम्हाला निवडून येता येत नाही. तुमचं सरकार वाचेल का नाही माहीत नाही. 40 आणि 50 आणि 60 खासदार आणेपर्यंत तुम्हाला जीव नाकीनऊ येतोय. ते विरोधी पक्षीयांचं तर काय चाललंय ते इंडिया आघाडीचं बघतोय आपण. सगळे लोक त्या मार्गातच आहेत, हिकडनं हिकडं पळायला लागलेत उंदीर पळाल्यागत. आणि मग तुम्ही म्हणायचं की ते सरकार असं ते सरकार तसं, म्हणजे हे काय भोग आहेत आमच्या जनतेच्या नशिबी, आम्हाला काही कळेना. त्यामुळे या देशामध्ये सौम्यपणानं, सभ्यपणानं, प्रतिष्ठितपणानं, साधेपणानं आणि संविधानाचा संपूर्णतः आदर करून राहणारे जे लोक आहेत त्यांनी याच्या विरोधात कमालीची भूमिका, टोकाची भूमिका घेण्याचीच आता वेळ आलेली आहे. या लोकांना बाजूला उचकटून टाकण्याचा आपल्याला संविधानानं दिलेला मार्ग आहे तो आता अनुसरला पाहिजे. त्याच्याविरुद्ध जनमत तयार केलं पाहिजे. त्याच्या विरोधात जाती जातीमध्ये सलोखा वाढवण्यासाठी आवर्जून मुद्दामून प्रयत्न केले पाहिजेत. नाहीतर एक कोणीतरी मौलाना उठतो आणि दोन वाक्य बोलली की सगळी झुंड उठते. याच्याऐवजी आपणही या लोकांना विचार करायला प्रवृत्त केलं पाहिजे. त्यांचीही कमाल आहे लोकांची, त्या मुसलमान लोकांची, की बायका पोरं सुद्धा म्हणे दगड मारायला लागली की त्या पोलिसांनी वर्णन केल्यावर छोटी छोटी मुलं आणि मुली सुद्धा आमच्या अंगावर दगड टाकत होते. हे म्हणजे अजब आहे, एवढं संघटन त्यांना कसं बांधता आलं? अर्थात एक गोष्ट खरी आहे की भडकावणं सोपं असतं. काही विधायक कामाच्या ऐवजी विधायक कामं करायला लागली तर अशा प्रकारच्या झुंडी एकत्र फार लवकर येतात, विधायक कामाला त्या मानानं कमी येतात. पण ते काम वाढवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यासारख्या मध्यममार्गी सभ्य अशा लोकांच्यावर जास्त जबाबदारी येते. त्यांनी बाहेर पडून आता याच्या विरुद्ध जनमत तयार करून संविधानाचा आदर करायला सगळ्या समाजाला शिकवलं पाहिजे आणि या झुंडशाहीचा मिळेल तिथं मिळेल त्या मार्गानं निषेध करत संविधानात्मक कायदेशीर प्रक्रियेतूनच मार्ग अनुसरला पाहिजे. आपल्याला झुंडशाही करून दगडफेक करण्याचा परवाना नाही. याचा अर्थ त्यांनी जो केलेला प्रकार आहे तो सहन करावा असं अजिबात नाही. गांधीजींचं वाक्य तेच पुन्हा एकदा मी मुद्दामून तुमच्यासमोर मांडतो. एका गालावर थप्पड मारली तर दुसरा गाल पुढं करावा हे गांधीजींचं मत नव्हतं. त्यांनी आज जेव्हा विचारलं की दुसऱ्या गालावर थप्पड मारली तर काय करायचं, गांधीजी म्हणले की तिसऱ्या वेळेला त्याचा गाल वापरायचा. एकदा खपवून घेतलं, दोनदा खपवून घेतलं, तिसऱ्यांदा सरकार खपवून घेणार नाही. त्यांनी घेतलं नाही तर त्याच्याविरुद्ध हे मानवता ते तसलं काही आता आक्रोश करण्याचं गरज नाही. जे करतात त्यांच्या विरोधात जनमत संघटित करून तयार करून ते मांडत राहणं हा एक मार्ग आहे, तो मी आज इथं मांडला. मला वाटते तुम्हीही याचा भरपूर उपयोग करावा या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, आणि याविरुद्ध जनमत तयार करून योग्य अशी कारवाई त्यांना करण्यासाठी बळ पुरवावं, याच्या व्यतिरिक्त काही नाही. मला वाटते तुम्हालाही हे सगळ्यांना आवडेल. अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.